आता आपल्याला तर काय माहीत नाही तीनशे सत्तर काय कलम आहे, परंतु ते काश्मीरला एक स्वतंत्र दर्जा होता, तिथे इतर नागरिकांना जाऊन प्रॉपर्ट्या घेता येत नव्हत्या. बापू बापू भारतीय लोकांना का काश्मीरमध्ये जाऊन प्रॉपर्टी घेता येत नव्हत्या. हा होता तो, मलाही माहीत नव्हता, पण ज्यावेळेस तो रद्द झाला तेव्हा मला कळालं. बापू
प्रवेश केले. प्रकाश नाना आमचे सहकारी होते, त्यांनी सांगितलं का बा काश्मीरमध्ये जमिनी घ्यायला तिकडे परवानगी दिली, बरोबर आहे नाना, जमिनी घ्यायला परवानगी दिली, पण आपल्या इथं जमिनी घेतलेल्या लोकांना देत नाही, हे आपल्याला पहिलं सुधारायला लागेल सिटीमध्ये. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस असं होतं, सिटी जमीन घेतल्या तर त्याच्यावर ताबा करायचा. पण मी नामदार साहेबांना सांगितलं आणि सुजयदाला सांगितलं का या सगळ्यांचा बंदोबस्त करण्याचं काम भविष्यकाळात तुम्हाला करायचं आहे, माझ्या सगट करायचं आहे.
पक्षात प्रवेश केल्यानंतर मात्र शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. नाही पुन्हा मला तीनशे सत्तर कलम लावावं लागेल इथं. नाही पुन्हा मला तीनशे सत्तर कलम लावावं लागेल इथं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीत भव्य कार्यकर्ता मेळावा तसेच पक्षप्रवेश होत असताना शिर्डीतील ज्येष्ठ नेते प्रकाश नाना शेळके यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रकाश नानांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत करत आभार मानले, तर प्रकाश नानांनी मात्र आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये जोरदार फटकेबाजी करत काश्मीरच्या तीनशे सत्तर कलम आणि भारतीयांना काश्मीरमध्ये मालमत्ता घेता येईल असे म्हणतानाच कैलास बापूंचे त्याकडे लक्ष वेधत कटाक्ष टाकला असता उपस्थितांनी देखील खळखळून हसत दाद दिली. तर बापूंनी देखील गालात स्मितहास्य करत ऐकून घेतले. मात्र त्यानंतर बापूंनी आपल्या भाषणात नेहमीप्रमाणे प्रकाश नानांच्या भाषणाचा धागा धरत पुन्हा तीनशे सत्तर कलमवर पलटवार केल्यानं उपस्थितांनी पुन्हा त्यास मोठी दाद दिली. तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील प्रवेश झाल्याचा आनंद आहे, मात्र शांतता प्रस्थापित व्हावी अन्यथा मला तीनशे सत्तर कलम लागू करावे लागेल असा मिश्किल टोला देत या जुगलबंदीला पूर्णविराम दिलाय. मात्र आजच्या कार्यक्रमात काश्मीर तीनशे सत्तर कलम आणि प्रॉपर्टी ताबेमारी यांचाच वर चष्मा पाहावयास मिळाला आणि नेत्यांच्या जुगलबंदीत मात्र उपस्थितांचे चांगलेच मनोरंजन झाले.
मंचावर उपस्थित या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष, सगळे उपनगराध्यक्ष, शहराचे अध्यक्ष रवितात्या गोंदकर, आताच नव्याने ज्यांची राज्यस्तरीय समितीवर निवड झाली असे जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष राजू भाऊ गोंदकर, अशोक पवार इथे दिसत नाही, ते उपाध्यक्ष आहे जिल्ह्याचे, हां, काँग्रेसचे सगळे आमचे पदाधिकारी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन दादा आहे, सगळे दादा, बापू, तात्या, भैया आणि मी त्यांच्याबरोबर नाना. खरं म्हणजे त्यांना मी नानाच होतो, नाहीच पाहिजे होतो, पण ते साहेबांच्या प्रेमामुळे, साहेबांच्या शाळेत शिकल्यामुळे आणि आता जे नवीन पदाधिकारी इथे आले, नितीन दिनकर साहेब असतील, रवी तात्या असतील, या सगळ्यांची जी काम करण्याची पद्धत, त्यांचा स्वभाव, पक्ष पुढे नेण्याची त्यांची जिद्द, या सगळ्यांना पाहून मला या संघटनेमध्ये यावं वाटलं. ह्या भा भारतीय जनता पार्ट पा पार्टीच्या पक्षाबद्दल बोलायचं म्हणजे इतर पक्ष आणि ह्या पक्षामध्ये एक फरक आहे. ह्या पक्षाकडे फक्त दूरदृष्टी आहे. या पक्षाने जे राष्ट्रीय राष्ट्रीय जपण्यासाठी जन तो कटाक्ष टाकला, त्यात प्रामुख्याने सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक, सगळ्यात महत्त्वाचं आपण ऐकलं असेल तीनशे सत्तर कलम. आता आपल्याला तर काय माहीत नाही तीनशे सत्तर काय कलम आहे, परंतु ते काश्मीरला एक स्वतंत्र दर्जा होता, तिथे इतर नागरिकांना जाऊन प्रॉपर्ट्या घेता येत नव्हत्या. बापू, भारतीय लोकांना का काश्मीरमध्ये जाऊन प्रॉपर्टी घेता येत नव्हत्या. हा होता तो, मलाही माहीत नव्हता, पण ज्यावेळेस तो रद्द झाला तेव्हा मला कळालं आणि काश्मीरचा विशेष दर्जाही रद्द केला. नंतर महत्त्वाची त्यांचा जो कटाक्ष होता तो होता Citizen Amendment Act. Citizen Amendment Act हे इंग्लिशमध्ये झालं, मी मराठीत पहिली ते दहावी शिकलेलो आहे, त्याच्यामुळं मराठीत सांगतो, बरेच लोक मराठीत समजणार इथं. नागरिकत्व सुधारणा कायदा, आणि प्रकर्षाने नाव घ्यावं लागेल ते म्हणजे डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचं, कारण सुजयदादांनी बा साहेबांबरोबर काम करणारे चाणाक्ष, अतिचाणाक्ष, गाड्यांच्या मागं पुढं फिरून साहेब आले का साहेब जाईपर्यंत फक्त तेवढं करणे, नंतर काय जो अधिकार आपल्याला मिळाला असेल त्याचा वरवंटा कसा सर्वसाधारण लोकांवर फिरवणे, एवढं जे काम केलं. पण अशा रत्नांना रत्नपारखी दादांनी ओळखलं आणि त्या एका महत्त्वाचा जो त्यांचा निर्णय, महत्त्वाचा स्वभाव, विचार, त्याला प्रेरित होऊन भारावून मी या पक्षात प्रवेश करतो.
अनेक मान्यवरांनी तिथं प्रवेश केले. प्रकाशनाथ आमचे सहकारी होते, त्यांनी सांगितलं का बा काश्मीरमध्ये जमिनी घ्यायला तिकडे परवानगी दिली, बरोबर आहे नाना, जमीन घ्यायला परवानगी दिली, पण आपल्या इथं जमिनी घेतलेल्या लोकांना देत नाही, हे आपल्याला पहिलं सुधारायला लागेल सिटीमध्ये. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस असं होतं, सिटी जमीन घेतल्या का त्याच्यावर ताबा करायचा. पण मी नामदार साहेबांना सांगितलं आणि सुजयदाला सांगितलं का या सगळ्यांचा बंदोबस्त करण्याचं काम भविष्यकाळात तुम्हाला करायचं आहे, माझ्या सगट करायचं आहे. <laughs> तर असं अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि हे सगळं काम करीत असताना साहेबांना मी एकच नम्रपणे विनंती करतो का साहेब तुम्ही आले, खरं रवी तात्याला खूप मेहनत घेतली रवी तात्या. रवी तात्या असा चिकटीचा कार्यकर्ता आहे, कारण तो राजू होता तालमी तयार झालेला आहे आणि आता साहेबांच्या तालमीमध्ये.
पण राजू भाऊ त्या तालमीमध्ये असल्यामुळं चिकाटी खूप आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, प्रत्येकाला सांगणं, प्रत्येकाला समजून सांगणं, महिलाला, पुरुषांना, युवकांना समजून सांगितलं.
मला वाटतं आज या ठिकाणी आपण जाताना संकल्प करायचा आहे की नगर जे आबा अहिल्यानगर जिल्हा, आपला शिर्डी मतदारसंघ हा शत प्रतिशत भाजपमय झाला पाहिजे, हा संकल्प करूया. आज ज्यांनी पक्षात प्रवेश केला आहे त्यांचं मी अभिनंदन करतोय. पक्षात प्रवेश केल्यानंतर मात्र शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, नाही पुन्हा मला तीनशे सत्तर कलम लावावं लागेल. जे पदाधिकारी म्हणून निवडले गेलेले आहेत, उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सदस्य असतील, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. जे आघाड्यांचे अध्यक्ष आहेत त्यांचं अभिनंदन करतोय.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील Sai Gurukul English medium school शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.